नमस्कार, मी दीपक, जागृत लोकशाही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आजचा विषय, मी तुम्हाला विषय सांगणार नाहीये, तुम्हा तुमच्या डोळ्यासमोर एक परिस्थिती उभी करतो मी आणि ती परिस्थिती उभी केल्यानंतरच तुम्हाला समजून जाईल की मला कुठल्या विषयावर बोलायचं किंवा मी कुठला विषय घेऊन आलो. मित्रांनो, मला तुमच्यासमोर एक चित्र उभं करायचं आहे. म्हणजे तुमच्या आयुष्यात चोवीस तासाचा एक दिवस असतो. ते चोवीस तासाच्या एका दिवसाला जे आपण म्हणतो त्याप्रमाणे त्याच्यामध्ये अशा अनेक प्रायव्हेट लोकेशन्स, प्रायव्हेट जागी तुम्ही जात असता, कुणालाही न विचारता किंवा तुम्हाला स्वतःचे काही प्रायव्हसी पाहिजे असते, गोपनीय पद्धती तुम्ही कुठं फिरायला जाऊ शकता, म्हणजे तुमच्या गोष्टी कुठं लीक व्हायला नको असं म्हणून तुम्हाला वाटतं तुम्ही फिरायला जाता मित्रासोबत, मैत्रिणीसोबत, फॅमिलीसोबत, ऑफिसच्या काही मीटिंग्स असतील त्या इम्पॉर्टंट आहे त्यासाठी तुम्ही जात असाल, व्हॉटएव्हर, अशा अनेक ठिकाणी तुम्ही पर्सनली जातात. त्यावेळेला तुम्हाला वाटतं की ह्या गोष्टीबद्दल कुणाला माहीत व्हायला नको. अर्थात तो तुमचा अधिकार आहे, ती चूक नाही आहे. म्हणजे संविधानामध्येच तसं सांगण्यात आलेलं आहे की व्यक्तीला तो मूलभूत अधिकार मिळाला आहे त्याची प्रायव्हसी जपण्याचा. मला असं म्हणायचं या ठिकाणी, जर त्या अधिकारावरच जर घाला घालण्याचं काम एखादं सरकार करत असेल तर काय म्हणणं असेल तुमचं? तुम्ही योग्य ऐकताय, संचार साथी, जे संचार साथी जे ॲप आहे भारत सरकारनं ते लॉन्च केलं आहे आणि त्या ॲपमध्ये अशा काही गोष्टी, म्हणजे त्या ॲपबद्दलच्या गोष्टी इतक्या बाहेर येत आहेत की बाय डिफॉल्ट मोबाईलमध्ये ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल पाहिजे असं त्यांनी फरमान काढलं आहे मोदी सरकारनं. जसं की तुम्ही तुमच्या लिटरली बेडरूममध्ये झोपलेले असले तरी सुद्धा तुमचा मोबाईल ॲक्सेस करू शकतात ते. म्हणजे इतकं तुमच्या गोपनीय आयुष्यात त्यांची ढवळाढवळ होणार आहे किंवा त्यांची ढवळाढवळ करण्याची इच्छा आहे. अर्थात त्याचे पॉइंट्स असे त्यांनी रिमार्क केले होते की या ज्या संपूर्ण ॲप्लिकेशनचा उपयोग हा सुरक्षितता वाढवण्यासाठी, ह्या जगातले, माफ करा, ह्या भारतातले फ्रॉड्स थांबवण्यासाठी, त्याच्यानंतर जे फेक अकाउंट्सवरून किंवा काही माहिती गोळा करून तपशील घेऊन तुमचे अकाउंट्स, बँक अकाउंट मधून पैसा तुमचा काढला जातो, तुमचं प्रायव्हसी व्हॉटेवर, अशा अनेक गोष्टी त्याला आळा बसेल असं मोदी सरकारचं प्रामुख्यानं धोरण होतं.
आता मला हे इथे समजत नाही की फोनमध्ये हे ॲप्लिकेशन प्री इन्स्टॉल करण्यासाठी म्हणून मोदी सरकारनं फरमान काढलं आणि ते सर्व कंपन्यांना पाठवतं. अर्थातच ह्या मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या, जसं की आयडिया, एअरटेल, वोडाफोन नाही, जसं तुमचा मोबाईल आयफोन असेल, ॲपल माफ करा सॅमसंग असेल, जिओनी, विवो, वॉटेवर असे भरपूर ब्रँड्स मार्केटमध्ये. म्हणजे प्रत्येक भारतीयाने जर मोबाईल वापरायचा असेल तर त्याच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल्ड पाहिजे, प्री इन्स्टॉल्ड पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही पेटी पॅक मोबाईल फोडणार त्यावेळेला ते ॲप्लिकेशन बाय डिफॉल्ट गुगलसारखं त्या मोबाईलमध्ये असायला पाहिजे असं सरकारनं सांगितलं. का सांगितलं ते तुम्हाला मी आत्ताच क्लिअर केलं की ते सांगण्याचं की ते कारण काय ठेवलं त्यांनी, ते कशासाठी त्यांना ॲप्लिकेशन हवं. पण याच्यामधनं जर डेटा मॉनिटरिंग होत असेल, प्रायव्हसी जर लोकांची धोक्यात येत असेल, म्हणजे डेटा ब्रीचचा धोका आपल्याला जर याच्यामध्ये जर पाहायला मिळत असेल तर याचा कुठलाच विचार मोदी सरकारनं केलेला नाही आहे. म्हणजे या ठिकाणी सरळ तुमचे मूलभूत अधिकार, तुमची प्रायव्हसी ज्याला आपण गोपनीयता म्हणतो, याच्यावरती त्यांनी घाला घालायचं ठरवलं. ठीक आहे, तुम्ही गेल्या तीन चार दिवसापासून हे सर्व ऐकत असाल. मी आत्ताची ताजी अपडेट म्हणून तुमच्यासमोर हा व्हिडिओ बोलतोय की जरी या सर्व कंपन्यांना त्यांनी मेलद्वारे किंवा अधिकृत सूचना जरी केली असली की तुमच्या मोबाईलमध्ये इथून पुढे प्री इन्स्टॉल्ड आमचं संचार साथी नावाचं ॲप्लिकेशन हे असेल, आणि विशेष म्हणजे ते मोबाईलचं ॲप्लिकेशन कोणताही माणूस डिलीट नाही करू शकत, अनइन्स्टॉल नाही होणार ते. म्हणजे त्याच्यामार्फत जी स्टोरेज असेल, इवन तुम्हाला सांगतो बॅटरीचं स्टेटस किती आहे तुमच्या मोबाईलचा, किती टक्का बॅटरी आहे तुमच्या मोबाईलमध्ये, हे सुद्धा तुमचं पूर्ण स्क्रीनचं परफॉर्मन्स हे ॲप्लिकेशन बघणार. आता काही हुशार काही महाभाग इथे आता असं म्हणतील की तुम्ही एखादं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करतात, फॉर एक्झाम्पल इंस्टाग्राम असेल, एखादं अभ्यासाचं ॲप्लिकेशन असेल किंवा एखादं एंटरटेनमेंट ॲप असेल, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ह्या सर्व गोष्टींसाठी अलाव करावा लागतो. म्हणजे तुमचा मोबाईल हा ताब्यात घेतला जातो. जसं गुगलचं प्ले स्टोअरसुद्धा ते जसं म्हणतात की ह्या सगळ्या मोबाईल कंपन्यांकडे आपण ॲक्सेस दिलेला आहे आपला, त्या ॲक्सेसचा त्यांनी कधी गैरवापर केला आणि त्यांनी कधी समोर सांगितलं की आम्हाला ह्या गोष्टीसाठी तुमचा ॲक्सेस घ्यायचा, असं कधीच झालेलं नाही. सरकार इथं स्पष्ट सांगत आहे की म्हणजे ही सरकारी ॲपची जी बळजबरी आहे ती कशासाठी आहे.
तुमचं प्रायव्हेट जे प्रायव्हसी जी आहे ती पूर्णपणे धोक्यात. मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन इन्स्टॉल बळजबरी करायला लावणार हा वेगळा मुद्दा, आणि मोबाईल ज्यावेळेला तुम्ही नवीन घेणार आहे त्यावेळेस त्या मोबाईलमध्ये ह्या ॲप्लिकेशन बाय डिफॉल्ट इन्स्टॉल पाहिजे कंपनीकडून. बरं, याच्यात तुम्हाला एक गोष्ट मला इथे सांगायची आहे, अँड्रॉइड कंपन्या ज्या आहेत त्या अँड्रॉइड कंपन्यांनी तर अजून याला उत्तर दिलं नाही, पण हजरजबाबी असलेले ॲपल जे आहे त्या ॲपलने याला उत्तर दिलंय की तुम्ही हे जे काही सांगताय अशा प्रकारचं ॲप्लिकेशन आम्ही आमच्या डिव्हाइसमध्ये इन्स्टॉल्ड करणार नाही, स्पष्ट सांगितलं आहे. भारत सरकारला I O एसने किंवा ॲपल कंपनीनं आमच्या मोबाईलमध्ये तुमचं ॲप्लिकेशन जे तुम्ही आमच्याकडे बळजबरी करायला लावतात प्रत्येक नागरिकाला पाहिजे मोबाईल, आम्ही तशी व्यवस्था तुम्हाला देणार नाही. What ever, त्यांच्याकडे हुशार लोक आहेत, टेक्निकल लोक आहेत, त्यांनाही समजतं या गोष्टींची गरज सरकारला कितपत आहे. आजपर्यंत असं अनेक ठिकाणी झालं आहे, ज्या ज्या वेळी सरकारने म्हणून काही गोष्टी मोबाईल कंपन्यांना मागितल्या आहेत बदल करण्यासाठी, म्हणजे तुम्हाला टिकटॉक आठवत असेल, म्हणजे कुंभ कोरोनाच्या काळामध्ये टिकटॉक हे बंद करून टाकण्यात आलं, बंद. समजतंय तुम्हाला, एक साधं ॲप्लिकेशन आहे, एंटरटेनमेंट ॲप्लिकेशन होतं. केंद्रामध्ये केंद्राला इतके अधिकार असतात की एखादं ॲप्लिकेशन सुद्धा तो प्ले स्टोअरवरनं हटवू शकतो, डिलीट करू शकतो, त्याला बॅन करू शकतो, त्याच्याकडे सर्व अधिकार आहेत. I O S कंपनीला पण माहिती आहे, ॲपल कंपनीला माहिती आहे की याची गरज किती आहे. सरकारने जे आपल्याला सांगितलंय याची खरंच गरज किती आहे हे त्यांना माहिती आहे, त्यांनी सरळ नाही असं सांगितलं. डिजिटल प्लॅटफॉर्मवर साठवलेली माहिती कधीही हॅक होऊ शकते. जर लाखो भारतीयांचा I M E I data leak झाला तर त्याचा गैरवापर गुन्हेगार सहज करू शकतात. तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं. प्रत्येक सेकंड हँड फोन ट्रॅक किंवा ब्लॉक करण्याची शक्ती सरकारकडे गेल्यानं याचा बाजारावर दीर्घकालीन नकारात्मक परिणाम होणार आहे. नागरिकांना गुन्ह्यात जोडलं जाण्याचा धोका आहे. म्हणजे मला काय म्हणायचं समजून घ्या. तुमच्या मोबाईलमध्ये समजा दोनशे दोन हजार कॉन्टॅक्ट सेव्ह आहे आज ह्या मिनिटाला, जे तुमचे फॅमिली मेंबर आहे, ऑफिसचे लोक आहेत, सगळे आहेत, what ever, तर त्याच्यामध्ये तुमचा एखादा कॉन्टॅक्ट एडिट करण्याचे राईट सुद्धा त्यांनी घेतले आहेत without your permission. They are not getting permission of you की असा काहीतरी एखादा कॉन्टॅक्ट आहे जो अनोनिमस आहे, म्हणजे एखाद्या कॉन्टॅक्टमध्ये एखाद्या गुन्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला कधीही जोडलं जाऊ शकतं. एखादा कट रचलाय, देशाविरुद्ध कट रचलाय, सरकारविरुद्ध कट रचलाय किंवा एखाद्या एखाद्या एक्स वाय झेड गोष्टीसाठी सुद्धा तुम्हाला अटकवण्यात येऊ शकतं. इतके अधिकार त्या संचार साथी ॲपला हवेत असं सरकारचं म्हणणं आहे. आता या ठिकाणी प्रश्न हा आहे, पारदर्शकता जी आहे म्हणजे ट्रान्सपरन्सी, त्याचा पूर्ण याच्यात अभाव आहे. जसं की म्हणजे परमिशन घेतं हे ॲप्लिकेशन, परमिशन घेतं, त्याचं ऑडिट कोण करणार आहे, म्हणजे त्याची माहितीच दिलेली नाही यांनी. परमिशन घेणार पण त्याचं ऑडिट कोण करणार? ऑडिट इन the sense की ज्या ॲप्लिकेशनला ॲक्सेस मिळाला आहे तो कशासाठी घेण्यात आला, काय काय गोष्टी त्याच्यात बघितल्यानंतर त्या कशा प्रकारे बघण्यात आला, त्याचा किती वापर करण्यात आला, गैरवापर किती करण्यात आला सरकारकडनं, याचं कुठलंही स्पष्टीकरण विभागाने दिलं नाही. बरं, आता आत्ताचीच ताजी अपडेट आपण अशी म्हणू की सरकार जसं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतंय, म्हणजे सामान्य नागरिकांना, या भारताच्या सिटीजननं जर देशाच्या सरकारविरोधी जर उठाव केला, सरकारविरोधी जर उठाव केला किंवा करतंय म्हणून ज्या ज्या काही गोष्टी त्यांना बॅन करता येईल, जेवढं आपल्याला लोकांना आपल्याला काय म्हणतात ताब्यात धरता येईल, लोकांच्या अधिकारांवरती आपल्याला घाला घालण्यात घालता येईल आणि लोक आपले कसे गुलाम राहतील याचा स्पष्ट प्रयत्न हा सरकारचा आहे. म्हणजे मला तुम्हाला इथे एक सांगायचं आहे, अर्बन म्हणजे शहरी नक्ष नक्षलवाद तुम्ही आता मागे बघितला असेल, शहरी नक्षलवाद म्हणून म्हणजे तुम्ही सरकारच्या विरोधात एखादं आंदोलन जरी केलं सरकारच्या निर्णयाविरोधात तुम्हाला जेल होणार. जेलमध्ये काही अशी काही क्लॉजेस आहेत त्याच्यामध्ये ते टाकण्यात त्या बिलमध्ये की तुम्हाला एक तर जेलमधनं बाहेर लवकर निघता येणार नाही, तुमची घर जप्ती होणार, तुमची स्थावर जंगम मालमत्ता जप्त होणार. म्हणजे अशा खालच्या थराला हे सरकार जातंय आपलं, हे आपल्याला स्पष्ट दिसतंय. डिजिटली सुद्धा आता आपल्या आयुष्यात सरकार एंटर होण्याचा प्रयत्न करते. डिजिटली सुद्धा तुम्ही तुमचा मोबाईल हातात वापरताय, तुमचं लोकेशन आज बाय डिफॉल्ट पोलिसांना अधिकार आहेत की तुमचं लोकेशन, ओरिजिनल लोकेशन काय आहे ते पोलीस लोक आज काढू शकतात. एखादा गुन्हा झाला, गरज वाटली, या सगळ्या गोष्टीमध्ये पोलीस लोक हे वापरतात. डिव्हाइसचा उपयोग करून गुन्हे खूप जे गुन्हे आहेत ते बाहेर आलेले आहेत, त्याला मोबाईलच आधार आहे. मला इथे हे म्हणायचं आहे, सरकारनं असा काहीतरी कुठला तरी ॲक्सेस घेणं हे कितपत योग्य आहे? सरकारने नागरिकांच्या प्रायव्हसीला जर अशा प्रकारे म्हणजे पायाखाली तुडवायचं जर सुरू केलं असेल काम, ते कितपत योग्य आहे? साहजिकच आहे ना, सामान्य नागरिक आहे, त्याला त्याचे अधिकार आहेत, एक लोकशाही राष्ट्रामध्ये आपण राहतोय याची जाणीव जरी त्याला असली तरी आता ती धोक्यात आहे हे त्याला स्पष्ट जाणवायला लागलं आहे.
आपण इथे एक गोष्ट विचारात घ्यायला पाहिजे की ह्या सर्व गोष्टींची सरकारला काय गरज पडते, त्याचं कारण लक्षात घ्या मित्रांनो. सरकार हे असुरक्षित समजतंय स्वतःला, अनसिक्युअर्ड म्हणतोय. का बरं? म्हणजे तुमची एखादी पत्नी आहे, माफ करा, एखादी गर्लफ्रेंड आहे, त्या गर्लफ्रेंडच्या बाबतीमध्ये म्हणजे मी तुम्हाला इथे उदाहरण हे देतो त्याबद्दल माफ करा, कारण कदाचित हे पण इथे खूप योग्य असेल लक्षात घ्या, विषय समजून घ्या मला काय म्हणायचं. तुम्ही इतके सेंटिमेंट्स होता तिच्याबद्दल, तुम्ही इतके विचार करायला लागतात तिच्याबद्दल, ते तसं आहे की नाही, तिचं बाहेर अफेअर आहे, ती माझ्याशी बोलत नाही, वाटेवर अनेक मित्र असतील, पण ती त्याच्या मनात इतका संशय यायला सुरुवात होते तिच्याबद्दल की तो अतिशय एक्स्ट्रीम लेवलला जाऊन तो विचार करायला सुरुवात करतो. आता अर्थात ती मुलगी, ती लेडीज तशी आहे की नाही ह्या गोष्टीची शहानिशा न करता तो घाबरलेला असतो. त्याला काय वाटतं की ही माझ्याकडनं निघून जाईल, माझ्या हातातनं ही निघून जाईल, माझ्या आयुष्यातनं निघून जाईल. तसं सरकारचं झालंय, लक्षात घ्या. आमच्या हातातनं सत्ता निघून जाईल, आम्ही काय करू? आमच्यामधली पॉवर जी आज आम्ही ह्या देशाला चालवतोय, खरं त्या देशाला संविधान चालवतं, हे चालवत नाही, हे फक्त बसलेली लोक आहेत काही काळासाठी. पण त्यांनी आता आम्हाला मरुस्तवर आमच्या पिढ्यानपिढ्या आम्हाला तिथंच बसायचं आणि राज करायचंय असं त्यांची भावनिकता झालेली आहे. असं मला मुद्द्यावर याच्यासाठी यायचं आहे, जरी ॲपलने या सगळ्या गोष्टीला विरोध केला असला, ॲपलचे तर अभिनंदनच करता येईल, कारण की त्यांनी हा ठाम निर्णय सरकारला रिप्लायमध्ये दिला की अशा कुठल्या प्रकारचं ॲप्लिकेशन आम्ही इन्स्टॉल करणार नाही आणि आमच्या ते टर्म्स अँड कंडिशन्सच्या बाहेरची गोष्ट असेल, व्हॉटएव्हर अशा काही गोष्टी असतील. आता ताजी अपडेट अशी होती की हे मॅन्डेटरी होणार नाहीये. म्हणजे आता ताजी अपडेट अशी आलेली आहे, मी आज हा व्हिडिओ बनवतोय चार तारखेला, साधारणतः दुपारचे तीन वाजलेले आहेत. आत्ता ह्या मिनिटापर्यंत माझ्याकडे अशी अपडेट आहे की नाही, म्हणजे प्री इन्स्टॉल्ड ॲपची गरज नाहीये अँड्रॉइड मोबाईलमध्ये सुद्धा आणि ॲपलमध्ये सुद्धा, असं सरकारनं स्पष्ट केलंय, असं मी ऐकलंय. त्याची अधिक माहिती मी तुम्हाला देईलच की त्याची जबरदस्ती केली जाणार नाही की जबरदस्तीनं ते ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये पाहिजे आणि ते मोबाईलमध्ये असलेलं ॲप्लिकेशनच असल्यानंतरच तो मोबाईल वापरात येईल वगैरे वगैरे. काही अंशी सरकार थोडा बॅकफुटला आलाय आपला, आपण असं म्हणायला हरकत नाही, कारण त्याचा विरोधच नागरिकांनी, सिटीजन्सने, संस्थांनी, विरोधी पक्षांनी केला.
साहजिकच तुम्ही जर समाजात जगणाऱ्या व्यक्तीला जर त्याच्या प्रायव्हसीला जर धोका पोहोचवत असाल, त्याचा जर तुम्ही तुमच्या पर्सनल काही गोष्टींचे काही वाईट हेतू, चांगले हेतू असतील तुमचे, त्याच्यासाठी जर तुम्ही वापर करणार असाल तर त्या व्यक्तींना आवडणारच नाहीत ना. सरकारला काय म्हणून लोकांनी डोक्यावर नाही घेतलं आजवर? सांगितलं ती गोष्ट आज लोकांनी केली पाहिजे त्या गोष्टी असतील. सरकारने जे जे फरमान काढलं ते ते हुकुमशाहीचं फरमान, मी तर मी तर स्पष्ट हुकुमशाहीचं फरमान म्हणतो. लोकशाहीमधून फरमान फरमान काढणं वेगळं असतं, लोकांची मतांचा विचार केला जातो. आजकाल जे कोणते रेझोल्युशन येत आहेत हे सरळ ना अप्लाय केले जातात, लोकांना विचारात घेतलं जात नाही. विरोधी पक्षाचा म्हणजे जो दबाव आहे, जेवढा दबाव अपेक्षित आहे तो होत नाही. सरकारला याच्याशी घेणं नाही आणि हातोहात बिलं पास होतात. या अशी बिलं पास होतात की त्याचा नागरिकांवर चांगला वाईट परिणाम होईल की नाही, ज्यांच्यावरती हे लादण्यात येतंय त्यांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व काहीच केलं जात नाही. लोकशाही जरी असली, तुम्ही जरी त्या ठिकाणी बसलेले असले तरी लोक लोकांनी लोकांसाठी बनवलेलं देश, राष्ट्र, याला आपण लोकशाही राष्ट्र म्हणतो, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं, त्याच्यात तुम्ही तिथं बसलेत काही काळासाठी, लोकांचा विचार न करता तुम्ही जर या सर्व गोष्टी करत असाल, हे कितपत योग्य आहे? याला भारतातली जनता बिलकुल विरोध करेल. अशा प्रकारची जी कोणती बिलं येतील, जे कोणते शासनाचे निर्णय असतील, त्या अशा अनेक निर्णयांना पुरजोर विरोध करावा नागरिकांनी. म्हणजे जे चांगलं आहे त्याचं आम्ही कायम समर्थनच करू. स्वतः सरकारने काही अशा चांगल्या गोष्टी केल्या आहेत, सर्वच गोष्टी निरर्थक आहे असं नाहीये, पण ज्या ठिकाणी नागरिकांची स्वायत्तता किंवा नागरिकांचं प्रायव्हसी जर अशा ठिकाणी तिथे त्रास होत असेल तर असल्या कुठल्याच निर्णयांना भारताचे नागरिक सहज घेणार नाहीत. ते त्याला धुडकावून लावतील आणि त्या निर्णयाप्रती ते आवाहन करतील. त्यामुळं सरकारला पण माझं एकच म्हणणं आहे की असे कुठलेही निर्णय घाई गडबडीत घेऊन आपल्यावर असलेला रोष, आधीच लोकांचा आपल्यावर भरपूर रोष आहे, त्याच्यात आपण कसं तरी चुकीच्या मार्गाने ह्या सत्तेमध्ये स्थापन झालेलो आहे. वोट चोरी असेल, सिस्टम मॅनेज असेल, अधिकारी मॅनेज असेल, सुप्रीम कोर्ट म्हणजे कोर्ट सुद्धा याच्यामध्ये मी तर स्पष्ट काही प्रकरणांमध्ये कोर्टने सुद्धा आखडता हात घेतला आहे, जिथे कोर्टने एक्स्ट्रीम लेवलला जे निर्णय द्यायला पाहिजे, जे योग्य आहे देशासाठी, तिथे सुद्धा कोर्टाने सुद्धा हस्तक्षेप चुकीच्या पद्धतीत केला आहे.
त्यामुळे असे अनेक निर्णय आहेत जे सरकार सरकारसाठी घेत आहे, लोकांसाठी घेत आहे असं नाही, अजिबात नाही. काही असतीलही निर्णय जे स्वतः देशाच्या फायद्याचे आहेत, पण असले कुठले निर्णय जर सरकार घेत असेल, मोदी शहा घेत असतील, तर हे देशासाठी, देशाची जी जनता आहे ही कधीही ॲक्सेप्ट करणार नाही आणि त्याला विरोध करतच राहणार. त्यामुळे मला इथे एक स्पष्ट सांगायचं आहे की सरकारनं असले कुठले निर्णय घेताना विचार करून निर्णय घ्यावेत, जेणेकरून आपण घेतलेले निर्णय आपल्याला परत मागे घेण्याची नामुष्की ओढवली जाऊ नये. आज जागृत लोकशाहीमध्ये मी इथेच थांबतो. पुढे भेटूया पुढील काही नवीन विषयावरती नवीन व्हिडिओ घेऊन नवीन माहितीसह. तोपर्यंत मी दीपक आपली रजा घेतो. नमस्कार.